दिवाळीच्या फराळातला गोड, खमंग आणि कुरकुरीत तसेच आकर्षित दिसणारा पदार्थ म्हणजे बालुशाही. आपण इथे कशी करायची ती बघणार आहोत. चला तर मग उशीर न करता रेसिपीला इथे सुरुवात करूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी 2.5 कप मैदा घेतलेला आहे. हा वजनी प्रमाणाने 350 ग्रॅम आहे. 1 टीस्पून मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. हा बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर आहे. आणि अर्धा कप इथे मी वितळवलेलं तूप घेतलेलं आहे. तूप हे अर्धा कप तुम्ही टाका म्हणजे छान होतं. वाटलंच तर तुम्ही तेलात तळू शकता, पण तुपात तुम्ही ह्याच्यामध्ये मळताना तुम्ही हे तूप वापरा. तुपासाठी कंजूशी करू नका, बालुशाही खूप तुपाने छान होते. आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मैदा टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गोडाच्या पदार्थाला कुठल्या पण मीठ टाकलं ना त्याची चव ही दुप्पट वाढते. आता इथे आपल्याला वितळवलेलं हे तूप घालायचे सर्व. तुपाने चव खूपच छान लागते. हे सर्व आपल्याला आधी छान असं चोळून घ्यायचं आहे तूप या पिठाला, म्हणजे सगळीकडे हे लागलं जातं. छान आपलं हे सर्व मळून झालं आहे. आता आपण लागेल तसं इथे थोडं थोडं पाणी घालायचं आहे ह्याला, एकदमच नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. आणि हे आता मळायचं नाही, आपल्याला हे एकठ्ठा करायचं. हे पीठ आहे ना सर्व एकत्र फक्त करायचं आहे आपल्याला, हे मळायचं नाही आहे. अलगद हाताने आता हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अलगद हाताने करायचं आहे म्हणजे काय होतं ना, बालुशाहीला छान असे लेअर सुटतात. दिवाळीच्या सणाच्या आधी ना सर्वात पहिला मी पदार्थ माझ्या आवडीचा बालुशाही हा करते, कारण मला तो भरपूर आवडतो, माझ्या मुलांना पण खूप आवडतो तो. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्याच्यामुळे बालुशाही छान बनते. मी तुम्हाला करताना ते पुढे सांगते सर्व. हे आपण आता झाकून ठेवूया. एक 10 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला पाणी किती लागले मी सांगते. इथे मला अर्ध कपच पाणी लागलेलं आहे. 1 कप मी घेतलं होतं पण अर्धा कपच लागलेलं आहे मला पाणी. मैद्याच्या क्वालिटीनुसार पण पाणी कमी जास्त होऊ शकतं. आपल्याला आता 2 कप साखर घ्यायची आहे. ही वजनी प्रमाणाने 400 ग्राम आहे. आपल्याला आता ह्याच्यात 1 कप पाणी ओतून घ्यायचं आहे. आपल्याला गुलाबजामसारखा पाक हा बनवायचा नाही आहे. ह्याचा पाक थोडासा घट्ट असतो, गुलाबजामचा पातळ असतो. गुलाबजामला आपण 2 कप जर साखर घेतली तर 2 कपच आपल्याला पाणी घ्यावं लागतं, पण ह्याला तसं नाही आहे. 2 कप जर तुम्ही साखर घेतली तर त्याला 1च कप पाणी लागतं, कारण ह्याचं मिश्रण थोडंसं हे घट्ट असतं. आता तुम्हाला मी सांगते कसा पाक बनवायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला ह्याला छान अशी साखर ही विरघळून घ्यायची आहे.
मी इथे 2 विलायची अशी थोडीशी सोलून घेतली आहे. सालीसहितच ते आपल्याला पाकात टाकून घ्यायचे, म्हणजे छान वास येतो त्याचा. 2-3 आपण केशरच्या धागे घालून घ्यायचे त्याच्यात, त्याच्यामुळे ना टेस्ट आणि कलर हे दोन्ही पण खूप छान होतं त्याचं. तुम्हाला जर फूड कलर वापरायचा असेल तर तो थोडासा वापरला तरी पण चालेल. हे आपल्याला छान असं आता ह्याचं पाक करून घ्यायचं आहे. यात आता मी थोडा फूड कलर टाकून घेते. तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल, ऑप्शनल आहे, पण हलवाई लोकं टाकतात, त्याच्यामुळे त्यांची बालुशाही दिसायला खूप छान दिसते, म्हणून इथे मी टाकत आहे. आपल्या पाकाला छान अशी उकळी फुटलेली आहे. इथे आता कसा आपण पाक झाला ओळखायचा आहे, तुम्ही बघू शकता शेवटचा थेंब हा असा उशिरा पडतोय किंवा ते थोडी तार सुटली त्याला, म्हणजे आपला पाक हा रेडी आहे. एक 2च मिनिटात हा पाक तयार झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जास्त असा चिकट झाला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याला अशी तार सुटली आहे अशी. आता आपण हा पाक साईडला ठेवून घेऊया आणि बालुशाही वळायला घेऊया आपण. इथे आपलं पीठ हे छान मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला 2 मिनटं ना आपण असं कापूस कसा आपण पिंजतो तसं हे पिंजायचे थोडंसं ह्याला असं. आता ह्याला आपण एक कठ्ठा करूया असा. आणि त्याची एक छोटे छोटा असा आपण गोळा काढून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याला क्लॉकवाईज तुम्ही बघू शकता, क्लॉकवाईज गोल फिरवायचे हातावर, तळहातावर, आणि परत अँटी क्लॉकवाईज आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतंय का, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं, म्हणजे ह्याला खूप छान असे लेअर सुटतात. आणि आता इथे आपल्याला असं बोटाच्या साहाय्याने होल करून घ्यायचं आहे. हलवाई लोकं होल नाही करत, बोटाने फक्त अंगठ्याने ते प्रेस करतात, पण आपल्याला असं होल करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये पाक मुरतो आणि छान हे तळलं जातं. हे सर्व आता आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अजून एकदा करून दाखवते. जास्त मोठे पण नाही करायचे कारण ते तेलात गेल्यावर दुप्पट होतात. हे क्लॉकवाईज आपल्याला असं करायचं आहे आणि परत अँटी क्लॉकवाईज हे आपल्याला असं फिरवायचं आहे. दोन्ही डायरेक्शनला आपल्याला थोडं थोड्या वेळ असं फिरवायचं, आपल्याला होल करून घ्यायचं आहे असं दोन्ही साईडला असं होल करून घ्यायचं आहे.
आपण सर्व अशा प्रकारे ह्याला करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण सर्व बालुशाही ही बनवून घेतलेली आहे. आता ह्याला आपण तळून घेऊया. आधी असं आपल्याला एक गोळा टाकून घ्यायचा आहे. त्याला बुडबुडे आत्ताशी थोडे यायला लागलेत, म्हणजे इथपर्यंतच आपले तेल गरम पाहिजे. आत्ताशी उशिरा हा गोळा वर आलेला आहे, एवढं आपल्याला तेल हे गरम पाहिजे, जास्त नाही करायचं आहे. आपण हे बालुशाही टाकून घेऊया. मी 5 बालुशाही टाकून घेतलेले आहेत. ते आता दुप्पट होतात फुलून, म्हणजे जितके बसतील ना कढईत किंवा तुमच्या पॅनमध्ये तेवढंच तुम्ही टाकून घ्या. सुरुवातीला ह्याला चमचा लावायचा नाही आहे. हे आता आपण हळूहळू घेऊया. हे आता ह्याची साईड हे तुम्ही फंक्शनसाठी पण करू शकता. आधीच हे असं तळून ठेवायचं आहे का एअरटाईट डब्यामध्ये, आणि मग जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा पाकात हे आपण सोडून यूज पण करू शकतो. एक महिनाभर हे मठरी असे छान राहतात. फ्लेम आपण मीडियम टू हाय केलेली आहे. जर फास्ट केलं तर वरून काळं होऊन आतमध्ये ते कच्चे राहतात बालुशाही, आणि जर एकदम स्लो केलं तर तेल पण ते जास्त पिण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला मीडियमच हा गॅस ठेवायचा आहे. ह्याच्यावर खरपूस छान असे एकसारखे बालुशाही तळले जातात. पाक हा जास्त पातळ झाला तर ह्या बालुशाहीचे वरचे लेअर हे एकदम असे भिजट होतात किंवा ते निघू लागतात पापुद्रे, आणि जास्त घट्ट झाला तर बालुशाहीच्या आतमध्ये पाक हा मुरत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचा आहे आणि जास्त त्याला पातळ पण नाही करायचं आहे, मीडियम असा करायचा आहे. एक तार सुटायच्या आधी आपल्याला तो गॅस आपल्याला पाकाचा बंद करायचा आहे. इतपतच आपल्याला पाक हा बनवायचा आहे. आपले छान हे बालुशाही तळून झालेले आहेत. आपण आता ह्याला डायरेक्ट पाकात घालणार आहोत. पाक हा कोमट आहे. आता हे आपल्याला डायरेक्ट असं पाकात टाकून घ्यायचे. पाक आपल्याला वरती पण सोडून घ्यायचा आहे असा छान. 5 मिनिटांनी आपल्याला हे पलटी करायचे, तोपर्यंत आपण दुसरी बॅच ही तळून घेऊया. आता दुसरी बॅच तळताना आपल्याला गॅस हा पहिल्यांदा बंद करायचा आहे. ते तेल पूर्ण गार होऊन द्यायचं आहे आपल्याला आणि मगच आपल्याला ती बॅच आपल्याला दुसरी तळून घ्यायची आहे. म्हणजे ते छान असे परत फुगले जातात बालुशाही, नाहीतर मग ते फुगत नाहीत. एक छोटा गोळा टाकून पूर्ण गार करायचं आहे आपल्याला तेल. पहिली बॅच टाकल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल पूर्ण गार होऊन द्यायचं आहे, तरच दुसरं बॅच टाकायचे आहे. असं केल्याने काय होतं, छान हे बालुशाही फुगले जातात, नाहीतर ते फुगत नाहीत. आपण आधी एक गोळा टाकून बघूया. टेम्परेचर हे बरोबर आहे, गोळा हा लवकर वरती येत नाहीये. आता आपल्याला हा गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपले बालुशाही टाकून घ्यायचे आहेत.
आपले दोन्ही बाजूने पण हे छान असे डीप झालेले आहेत, ते छान असे रस पिलेले आहेत. आता ह्याला आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ही पण बालुशाही आपण आपली दुप्पट झालेली आहे आणि छान असे ह्याला लेअर सुटलेले आहेत. आपले इथे बालुशाही ही रेडी आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी टम फुगलेली आहे आणि रस पण ही खूप छान अशी पिलेली आहे. ह्या दिवाळीला बाहेरून बालुशाही आणण्यापेक्षा तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि सर्वांची वाहवा मिळवा. तुम्हाला मी एक बालुशाही ही तोडून दाखवते, ती किती छान अशी रस पिलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप अशी पोकळ झालेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो.